नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, यावर्षी बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. मग त्याला विविध कारणं आहेत. एक त्यामध्ये अतिवृष्टी झाली, गारपीट झाली किंवा इतरही विविध कारणं त्यामध्ये येतात. तर या अतिवृष्टीमध्ये शेतकरी बांधवांची जी काही पिकं होती ती अक्षरशः पाण्याखाली आलेली होती. बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं असेल की पिकं वाहून सुद्धा गेलेली होती आणि पिकं तर पिकं, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेत जमिनी सुद्धा त्या ठिकाणी वाहून गेलेल्या होत्या. जो काही सुपीक थर होता तर तो थर सुद्धा वाहून गेलेला होता. अशा पद्धतीचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं होतं आणि त्या अनुषंगाने बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी तक्रारी दाखल केल्या, विमा कंपन्यांकडे क्लेम दाखल केले. त्यानंतर काही शेतकरी बांधवांचे पंचनामे झाले तर काहींचे त्या ठिकाणी पंचनामे सुद्धा झाले नाहीत. आणि या सर्वाला अनुषंगून जवळपास बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विम्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा करण्यात आलेला आहे, मोकळा झालेला आहे. आणि आतापर्यंत पीक विमा का मिळाला नाही असे बरेचसे प्रश्न आपल्याला पडत असतील किंवा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. यामध्ये आता पीक विमा तर मिळतो, परंतु कोणकोणते जिल्हे यामध्ये आहेत, जवळपास हा पीक विमा आपल्याला कधी भेटणार, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, जे काही स्थानिक आपत्तीमधून नुकसान झालेलं होतं, शेतकऱ्यांचे जे काही पंचनामे झाले होते आणि बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांना असा प्रश्न होता की आपल्याला पीक विमा मिळत का नाही, आपल्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, आपण तक्रार सुद्धा दिलेली, सर्व प्रोसेस सर्व प्रक्रिया आपण झालेल्या आहेत. बरं, त्या संदर्भातील जे काही पीक विम्याचे जी आर असतील तर ते जी आर सुद्धा आले, अतिवृष्टीच्या अनुदानाचे जी आर आले, मात्र पीक विमा काही खात्यामध्ये येईना. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाचा जो काही हिस्सा असतो तर तो हिस्सा पीक विमा कंपन्यांना द्यावा लागत असतो आणि तो पहिला शासनाच्या माध्यमातून कंपन्यांना न दिल्यामुळे विमा कंपन्यांनी पीक विम्याचे जे काही अनुदान असेल, क्लेम असतील, अतिवृष्टी असेल, जी काही नुकसान भरपाई असेल तर ती शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यात आलेली नाही किंवा शेतकरी बांधवांना देण्यात आलेली नाही. मात्र आता राज्य शासन सुद्धा जो काही पहिला हप्ता आहे, राज्य शासनाच्या माध्यमातून मिळणारा जो काही विमा कंपन्यांना हप्ता आहे तर तो वितरित करणार आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पीक विम्याची भरपाई जी काही स्थानिक आपत्तीमधून नुकसान झालेलं होतं त्या नुकसानाची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. आता ही जी काही भरपाई आहे तर ती स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हम हंगामातील प्रतिकूल परिस्थिती यामध्ये जवळपास हे बावीस जिल्हे आलेले आहेत. आता प्रश्न राहतो की हे बावीस जिल्हे नेमके कोणकोणते आहेत, तर त्यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती श्री संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. जे स्थानिक आपत्तीत नुकसान झालेलं होतं, प्रतिकूल परिस्थिती जो काही क्लेम लागू असतो तर तो क्लेम या ठिकाणी लागू झालेला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा आता या ठिकाणी मिळणार आहे. आता या आपत्तीमधून चौदाशे पंचावन्न कोटी रुपये भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी शहाण्णव कोटी रुपयांची जे काही शेतकऱ्यांना आहे तर ती वाटप करण्यात येणार आहे.
आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या अगोदर पीक विमा मिळाला किंवा नाही मिळाला हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला खाती चेक करावी लागणार आहे. आणि तुम्हाला कळालं की आम्हाला सुद्धा कळवायला विसरू नका, कमेंट करून सांगा की तुम्हाला पीक विमा मिळालेला आहे किंवा नाही. मित्रांनो, त्यानंतर इतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबतीत जवळपास सातशे पाच कोटी रुपये विमा कंपनी किंवा विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये दोन्ही बाबींपैकी एकच बाबीमधून भरपाई त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली, म्हणजे त्या शेतकऱ्यांना पीक विमा कमी सुद्धा या ठिकाणी येऊ शकतो, काही शेतकऱ्यांना जास्त सुद्धा त्या ठिकाणी येऊ शकतो. आणि सध्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून ही भरपाई या ठिकाणी दिली जाणार आहे. आता या जिल्ह्यातील जे काही शेतकरी बांधव असतील अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये राज्य शासन दोन ते तीन दिवसात जे काही आहे विमा कंपनीला पैसे दिल्याच्या नंतर विमा कंपनी आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही क्लेमच्या रकमा असतील किंवा जे काही नुकसान भरपाईच्या रकमा असतील तर त्या वर्ग करतील. आता या बावीस जिल्ह्यातील जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांनी आपल्या खात्यात या अगोदर तुम्ही किती पीक विमा मिळाला आहे, तुमचं नुकसान झालेलं होतं का, तुम्ही पंचनामा दिला होता का, तुमचा क्लेम त्या ठिकाणी सादर केला होता का, अशा गोष्टी तपासून पहा. तुम्हाला कळाल्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. कोणत्या जिल्ह्यात किती क्लेम त्या ठिकाणी येत आहे किंवा किती पीक विमा तुम्हाला मिळतो हे आम्हाला सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.